भावधरी संता पायी, भावधरी संता पायी, भावधरी संता पायी, तेणे देव पडे ठाई, तेणे देव पडे ठाई, भावधरी संता पायी, भावधरी संता पायी, भावधरी संता पायी. रामी रामदास म्हणे, रामी रामदास म्हणे, अवघे देव केले जेणे, अवघे देव केले जेणे, भाव धरी संता पायी, भाव धरी संता पायी, भाव धरी संता पायी, धरी संता पायी, धरी संता पायी. समर्थ रामदास सांगतात, भावधरी संतापायी तेणे देव पडे ठाई. संतांच्या चरणावर शरण जावं, आत्मोन्नती करावी, चित्त निर्मळ करावं, आत्मज्ञानाचा गोमटा लाभ पारमार्थिकपणे करून घ्यावा आणि मग ईश्वराचा साक्षात्कार करून घ्यावा. महाराष्ट्राचे जे पंचप्राण आहेत, ज्ञानेश्वर, नामदेव, एकनाथ, तुकाराम आणि समर्थ रामदास, या सर्वांनी असा गोमटा आत्मसाक्षात्कार करून घेतलेला आहे. मग उत्तरेकडचे कबीर असोत, सूरदास, तुलसीदास असोत, या सर्वांनी दैवी संपत्तीचा परोत्कर्ष केला, त्यागमय यज्ञ आचरला, तप केलं आणि संत मंडळी कृतार्थ होऊन गेली.
ज्ञानेश्वर माऊलींच्या बद्दल सर्व संतांनी भरभरून लिहिले. समर्थ रामदासांना तर अपरंपार प्रेम माऊलींच्या विषयी होत. किती प्रेम असावं, किती आर्तभाव असावा, किती श्रद्धा माऊलींच्या पायाची असावी की समर्थ रामदासांनी ज्ञानेश्वरांची आरतीच रचली. सामान्यतः भगवंताची आरती रचतात, पण श्रीकृष्ण ज्ञानदेव याच्यामध्ये संतांना भेद वाटतच नाही आणि म्हणून समर्थांनी ज्ञानेश्वरांची आरती रचली. समर्थ म्हणतात, कलियुगी त्रासुनी गेले सज्जन भवभूषणे, ते समयी अवतारा घेऊनी श्रीकृष्णे. म्हणजे कृष्ण आणि ज्ञानदेव यांच्यात भेद नाहीच. तोषविले सज्जन त्या नाना प्रश्ने, तेणे निरसुनी गेले अज्ञान तृष्णे. जयदेव जयदेव जय ज्ञानदेवा, मंगल आरती करतो दे स्वपद ठेवा. जयदेव जयदेव. माऊलींनी जो चमत्कार घडवला त्याच्याविषयी संत म्हणतात, समर्थ रामदास सांगतात, करिता वाद द्विजांशी रेडा बोलविला, विप्रांचा गर्वनिधी तेणे कालविला, अज्ञान अंधकार ज्ञाने घालविला, ब्रह्मज्ञाने मत्सर दीप मालविला. जयदेव जयदेव जय ज्ञानदेवा, मंगल आरती करतो दे स्वपद ठेवा. जयदेव जयदेव. केवढी उत्कट भावना समर्थांच्या मनामध्ये ज्ञानेशांच्या बद्दल किती प्रीती आणि किती श्रद्धा असली पाहिजे, आणि म्हणून त्यांनी ही आरती रचली. ज्ञानेश्वर माऊलींनी हेच सांगितलं 17व्या अध्यायाच्या प्रारंभी की आयुष्य त्यागमय करा, सात्विक आहार घ्या आणि तुमचं स्वकर्म इतकं शुद्ध करा की ते यज्ञामध्ये पालटू दे. आता माऊली सांगते, यज्ञ झाला सात्विक, त्याच्यानंतर आता तीन प्रकारचं तप आचरलं पाहिजे. त्यातलं एक शारीरिक तप, दुसरं वाङ्मयीन तप आणि तिसरं मानसिक तप आहे. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, देवद्विज गुरु प्राज्ञ पूजनम शौचमार्जवम ब्रह्मचर्यमहिंसा च शारीरम तप उच्यते. द्वे द्विज गुरु प्राज्ञ पंडित यांचं पूजन अंतर्बाह्य शुचिता धारण करून, सरलता धारण करून, ब्रह्मचर्य आणि अहिंसा धारण करून करणं यालाच भगवंतानी शारीरिक तप म्हटलेलं आहे. माऊली म्हणते, आणि विधी विनयादिकी गुणी वडील जे लोकी, तया ब्राह्मणांची निकी पायकी कीजे. विद्वत्वरांना वंदन करावं आणि त्यांच्यापासून अधिही भगवो ब्रह्मेती, मला ब्रह्माचा उपदेश करा म्हणून आत्मोन्नत व्हावं, संवाद रूपाने ज्ञान ग्रहण करावं, माता पित्यांची अपरंपार सेवा करावी. माऊली म्हणते, सकल तीर्थांची ये धुरे जिये का माता पितरे, तया सेवेसी कीर शरीरे लोण कीजे. सर्व तीर्थांचं जे पावित्र्य आहे, महत्ता आहे, ती कुणाच्या ठाई आहे? माता पित्यांच्या ठाई आहे. म्हणून आई वडिलांची सेवा चंदनाच्या खोडाप्रमाणे झिजून करावी हा आदेश माऊलीचा आहे. पुढे माऊली म्हणते, आणि संसार ऐसा दारुणू, जो भेटलाची हरी शिणू, तो ज्ञानदानी स करुणू भजिजे गुरु. या भवसागराच्या पार आपल्याला नेण्यासाठी, प्रपंचाच्या पार उतरण्यासाठी सद्गुरूला शरण जावं, त्याचं भजन गावं. मग स्वधर्माचरणानं अहंकार जिंकावा, परस्त्री माते समान मानावी, असा माऊलींचा आदेश आहे. थोडक्यात देवपूजन, द्विजपूजन, गुरुपूजन, विद्वत्पूजन, शुचिता, निष्कपटता, ब्रह्मचर्य आणि अहिंसा अशा 8 सद्गुणांनी जे युक्त असतं त्याला शारीरिक सात्विक तप म्हणतात. आता जसं शरीराने तप करायचं तसं वाणीनं करायचं असतं, त्याला वाङ्मयीन तप म्हणतात. अनुद्वेगकरं वाक्यम सत्यम प्रियहितं च यत् स्वाध्यायाभ्यसनं चैव वाङ्मयं तप उच्यते. माऊली म्हणते, तैसा अविवेकेहु फिटे, आपुले अनादित्व भेटे, ऐकता रुची न विटे, पियुषी जैसा. वचन कसं बोलावं? माऊली इतकं गोड सांगते, अमृताचं पान जर करत राहिलो तर त्याचा कधी वीट येईल का? शक्यच नाही. मग असं वाक्य बोलावं की त्याचा कधीही वीट जनसामान्यांना येऊ नये, माणसं त्याला कधीही कंटाळू नयेत. अज्ञानानं नाहीस होणार म्हणजे ज्या वचनामुळे अज्ञान नाहीस होतं, आपला अनादिपणा पुन्हा एकदा आपल्याला जागवतो, असं वचन बोलावं ते अमृताप्रमाणे असतं, अमृतधार असतं. त्याचं सेवन उपासकानं साधकानं वारंवार करत राहावं. ऋग्वेदादि तिन्ही प्रतिष्ठी जती वाग्भुवनी, केली जैसी वदनी ब्रह्मशाळा. आहा, काय माऊलींची एक एक उपमा म्हणजे थक्क व्हायला होतं. उद्वेग निर्माण न करणार, सत्य सांगणार, प्रिय वाटणार आणि शिवाय हितकारक असं जे वाक्य त्याला वाङ्मयीन किंवा वाचिक तप म्हणतात.
ऋग्वेद, सामवेद, यजुर्वेद तिन्ही आपल्या वागभुवनी म्हणजे वाणीवर धारण करावेत. ही ब्रह्मशाळाच जणू आपलं वदन म्हणजे ब्रह्मशाळा करून टाकावी असं माऊली सांगते. आता मानसिक तप तितकंच महत्वाचं. मनः प्रसाद सौम्यत्वं मौनमात्मविनिग्रहः भावसंशुद्धिरित्येतत् तत्तपो मानसमुच्यते. माऊली म्हणते, तैसे न चलते कळंके विण, शशिबिंब जैसे परिपूर्ण तैसे चोखी शृंगारपण मनाचे जे. अचल कलंकरहित असं चंद्राचं बिंब नित्य परिपूर्ण असावं, तितक्या शुद्धपणानं आणि निश्चल भावानं मनाची शोभा माणसानं वाढवावी. मनाची प्रसन्नता, शांत भाव, भगवंताचं अखंड चिंतन करण्याचा स्वभाव, मनाचा सात्विकतेकडे जायचा निग्रह आणि अंतःकरणाचं पावित्र्य, अशा पाच गोष्टींमुळे मानसिक तप हे परिपूर्णतेला जातं. आता सात्विक, राजसिक आणि तामसिक अशाही तिन्ही प्रकारचं तप आहे. माऊली आम्हाला त्याबद्दलही सांगते. जै पुरतिया सत्वशुद्धी, आचरिजे आस्तिक्य बुद्धी, तै तया ते चिगा प्रबुद्धी, सात्विक म्हणिपे. सात्विक तप कसं असावं माऊली म्हणते. सात्विक तपात एक तर फलाची आकांक्षा अजिबात नको. तपसिद्धीबाबत आपण अलिप्त असावं, उदासीनता धारण करावी. तप करताना आचरताना निष्काम बुद्धी हवी आणि सर्व तप या सगळ्यांचं अधिष्ठान श्रद्धेनं करावं. ईश्वराची गोमटी कृपा आपोआप प्राप्त होते. आता राजस तप कसं असतं? माऊली म्हणते, अंग बोल माखूनी तपे, विकावया आपण पे, अंगहीन पडपे जिया परी. माऊली म्हणते, वेश्या ज्याप्रमाणे आपलं शरीर शृंगारते, पण ते शृंगारणं आपलं शरीर विकण्यासाठी असतं, त्याप्रमाणे आपली प्रतिष्ठा वाढवण्यासाठी जो आपलं शरीर, आपलं बोलणं, आपली वाणी बदलायचा प्रयत्न करतो, तसं लोकांना भासवतं, ते राजस तप आहे. तिथे सत्काराची हाव असते, मानाचा दंभ असतो आणि लोकांनी आपलं पूजन करावं अशी आकांक्षाही असते. या सर्व गोष्टींच्या मागे दंभ असतो, त्याला काय म्हणायचं? त्याला राजस तप म्हणतात. आणि आता तामसी तप कसं आहे? माऊली म्हणते, आंग भारे सुटला धोंडा, आपण फुटोनी होय खंड खंडा, का आड झाली या ते रगडा करी जैसा.
डोंगर माथ्यावरून एखादा दगड खाली निघाला, स्वतःचा तर नाश करतोच, त्याचे तुकडे होतात, वाटेत आलेल्या सगळ्यांचा नाश करत तो दरीत जाऊन पडतो. तामस तप तसं असतं, अट्टाहासानी केलेलं, शरीराला आत्मपीडा देऊन केलेलं आणि प्राधान्यानं दुसऱ्याच्या नाशाचा विचार करून केलेलं ते तामस तप होय. हे कधीही करू नये. शारीरिक, मानसिक, वाङ्मयीन सात्विक तप आचरावं असं माऊली सांगते. आता असं तप आचरल्यानंतर माणसाला द्यायची प्रवृत्ती जागते. आपलं देणं धर्माय असावं, धर्मासाठी द्यावं, यशसे राष्ट्राच्या यशासाठी द्यावं, स्वजनाय स्वजन मोठे व्हावेत म्हणून आपतेष्टांना द्यावं, अर्थाने अर्थ वाढवावा म्हणून द्यावं, आणि शेवटी यातून पैसा जर उरला तर मग कामाय, मग पंचेंद्रियांचे विषय त्यांचे चोचले पुरवावे. पण कलियुगातला मनुष्य नेमकं उलट करतो. त्यांनी ही शिडी उलटी करून ठेवली. अगोदर कामाय, मग अर्थाय, मग स्वजनाय, यशसे, धर्माय लांबच राहिलं. पण असं करू नये, सात्विक दान द्यावं. भगवंत सांगतात, दातव्यमिति यद्दानम दीयते नुपकारिणे देशे काले च पात्रे च तद्दानम सात्विकम स्मृतम. माऊली म्हणते, तरी स्वधर्मा आतवते जे जे मिळे आपणाया ते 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 दीजे बहुते सन्मान योगे. आचाराचे मूळ पीठ वेदाची उतार पेठ तैसे द्विजरत्न चोखट पावोनिया. सात्विक दान उत्कटतेनं द्यावं. देश, काल, पात्र आणि द्रव्य अशा चार गोष्टी योग्य आहेत की नाही, त्यांचा योग्य संगम आणि समन्वय झालाय की नाही हे पाहावं आणि नंतर सात्विक दान द्यावं. सात्विक दानाचं प्रधान लक्षण असं की त्याच्यामध्ये परत काही मिळावं अशी कधीही अपेक्षा नसते. असं दान युधिष्ठिराने केले, असं दान अर्जुनाने केलेलं आहे. उदंड धन अनंत राजांनी वाटून टाकलेलं आहे, समाजाला दिलेलं आहे, पण गुप्तपणे दिलेलं आहे, त्याची वाच्यताही कुठे केली नाही आणि ते पुण्य कधी प्रगटी केलं नाही, प्रतिग्रहाची अपेक्षाही ठेवली नाही. जैसे दिधले दातयाचे जो कोणेही आंगे नुमते अर्पिलया साम्यतयांचे कीजे पैगा. सात्विक दानाची तीन वैशिष्ट्ये आहेत. जे दान द्यावयाचं ते कर्तव्य बुद्धीनं स्वधर्मानं मिळवलेलं असतं, ते त्याच प्रकारे दिलं जातं. सात्विक दानाचं वैशिष्ट्य असं आहे, इथे हपापाचा माल गपापा नसतो.
किंवा हलवायाच्या घरावर तुळशीपत्र नसतं. आपण कष्टून जे धन मिळवलेलं आहे किंवा जे काही मिळवलेलं आहे स्थावर जंगम, त्याचं दान म्हणजे सात्विक दान. त्यात प्रत्युपकाराची इच्छा नाही आणि देशकाल पात्रता पाहून दिलं जातं. अशा तीन कसोट्या सात्विक दानाला असतात. आता यत्तु प्रत्युपकारार्थं फलमुद्दिश्य वा पुनः दीयते च परिक्लिष्टं तद्दानं राजसं स्मृतम्. माऊली म्हणते राजसदान कसं असतं? तेवीची पारलौकिके फळे वांची जती अनेके आणि दीजे तरी भुके ये काही नोहे. राजस दानामध्ये प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष, प्राप्त किंवा अप्राप्त, दृष्ट किंवा अदृष्ट फलाची मनामध्ये आसक्ती असते. मी दान दिलं, मला आता काही मिळावं. जे प्रत्युपकारासाठी दिलं जातं आणि देताना दात्याला फार कष्ट होतात, मनातून द्यायचं नसतं, पण लौकिक मिळावं म्हणून जे दिलं जातं ते राजस ज्ञान होय. म्हणून आपल्याकडे दक्षिणा ओली करून देतात. त्याचा भावार्थ असा, ओली केल्यावर सुटतेच हातातून आपाप, दिलीच जाते, पुन्हा ती हातात ठेवायचा मोह होत नाही, म्हणून दक्षिणा त्याच्यावर तीर्थ शिंपडून दिली जाते. त्याच्या मागचा सुंदर भावार्थ आहे. आणि जे अपवित्र स्थळी दिलं जातं, जे अशौचकालात दिलं जातं, चोर पाखंडी अतिशय भ्रष्टाचारी लोकांना दिलं जातं आणि असत्कारपूर्वक दिलं जातं, त्याला काय म्हणायचं? त्याला तामसी दान असं म्हणतात. आता भगवंतानी यज्ञ, तप, दान, आहार या सगळ्याचे त्रिविध प्रकार सांगितले. आता याच्यामध्ये आहाराचं प्रयोजन प्रत्यक्ष आहे, त्याचं फलही प्रत्यक्ष आहे, पण यज्ञ, तप आणि दान यांचं प्रयोजन आणि फलसुद्धा अदृष्ट आहे. तुम्ही पेरल्यावर ते सावकाश उगवणार आहे. चांगलं कर्म सावकाश उगवणार, चांगलं तप, तप याचाच अर्थ 12 वर्ष चांगली गोष्ट करणं, त्याला तपश्चर्या म्हणतात. आणि दान दिलेलं पुण्य न प्रगट करता जे दान दिलं जातं त्याला फल यायला वेळ लागणार आहे. हे सगळं अदृष्ट आहे. फक्त जो आहार आपण घेतो त्याचं फल लगेच मिळतं. म्हणून परमार्थात एक सूत्र आहे, मनुष्य कर्मात स्वतंत्र आहे, भोगात परतंत्र आहे. पोट भरलं तरी जिभेनं जास्ती खाल्लं तर पोट बिघडणारच. खायला स्वातंत्र्य आहे, किती खावं याचं स्वातंत्र्य आहे. जरुरीपेक्षा जास्ती खाल्लं पोट बिघडणारच. मग औषध घ्या, पोट दुखलं काही करता येत नाही, ते सोसावंच लागतं. म्हणून मनुष्य कर्मात स्वतंत्र, भोगात परतंत्र. म्हणून भगवंत सांगतायत, माऊली सांगतायत, सगळं सात्विक करा, यज्ञ दान तप सात्विक करा. हे करताना आता काही वेळेला माणसाच्या हातून प्रमाद होण्याची शक्यता असते.
ही जावी, तो प्रमाद टाळावा म्हणून भगवान श्रीकृष्ण सांगतात यज्ञ, तप आणि दान कसं आचरावं? ओंकाराचा घोष करून, ओंकाराचं स्मरण करून. आणि म्हणून ओम तत्सत याचा भावार्थ माऊलीनी आणि भगवंतानी उलगडलाय. ओम तत्सदिति निर्देशो ब्रह्मणस्त्रिविध स्मृतः ब्राह्मणास्तेन वेदाश्च यज्ञाश्च विहिता पुरा. माऊली म्हणते जीवाचा आणि ब्रह्माचा अनादी काळापासून अबोल आहे, कारण जीव देहामध्ये गुंतून राहतो आणि ब्रह्म तर त्याच्या अतीत आहे. तो नाहीसा व्हावा आणि जीवात्मा परमात्म्याचं मिलन व्हावं म्हणून देवानी, परमात्म्यानी, ईश्वरानी माणसाला हा नाममंत्र दिलाय. कोणता? ओंकार. ओम ओम. सदैव माणसानी ओंकाराचा जप करावा. याला सर्व मंत्रांचा राजा असं माऊली म्हणते. माऊली म्हणते तरी सर्व मंत्रांचा राजा तो प्रणवो आदिवर्णू बुझा आणि तत्कारू जो दुजा तिजा सत्कारू. ओम पहिला, तत् दुसरा आणि सत हा तिसरा. ओंकाराचं काय महत्व आहे? अंधारामध्ये जसा केव्हाही न विझणारा दिवा असतो, अरण्यात बरोबर पोचवायला जसा सामर्थ्यवान बलवान सोबती असतो, तसा कर्माच्या आरंभी ओंकार असतो असं माऊली म्हणते. कर्मारंभी ओंकाराची योजना केली की ते कर्म निष्कामच होणार, लोककल्याणाचंच होणार, कारण सर्व काही ओंकार रूपच आहे. आणि म्हणून कर्मानुष्ठाला प्रारंभ करताना आपण नेहमी काय करावं तर ओंकाराचा उच्चार करावा. म्हणून आपल्याकडे प्रत्येक श्लोक, कोणतीही कृती, कोणतंही कर्म अनुष्ठान असताना अगोदर ओंकार गायला जातो. आता तत्च महत्व, जे सर्वाही जगा परवते, जे एक सर्वही देखते, ते तत्शब्दे बोलिजे ते पैल वस्तू. जी वस्तू सगळ्या जगाच्या पलीकडे, म्हणजे जो परमात्मा आहे दृश्यसृष्टीच्या पल्याड, त्याचं संबोधन काय तर तत्. तत्नी त्या परमात्म्याचा, परमेश्वराचा बोध होतो. आणि सर्व यज्ञ त्या तत्ला म्हणजे परमात्म्याला समर्पण होतात. शिवाय द्वैत मोडण्यासाठी तत्पदाचा अतिशय उपयोग आहे. त्वंपद आणि तत्पद, तत्वमसी औपनिषदिक वाक्य यासाठी आहे. त्वंपद म्हणजे जीवात्मा, तत्पद म्हणजे परमात्मा आणि असी पद म्हणजे त्यांचं मिलन. मग आता माऊली सांगते, तरी सत्शब्दे येणे आटून असताचे नाणे, दाविजे अव्यंगपणे सत्तेचे रूप.
असताला जे बाजूला सारतं आणि सत्स्वरूप ईश्वराचं जे प्रगट करतं त्याचा बोध कशाने होतो तर सतनी होतो. म्हणून सतमुळे करता सद्रूप होतो, कर्म निर्दोष होतं, पूर्ण होतं, कर्माचं प्रौढत्व वाढतं आणि कर्म मंगल आणि पवित्र होऊन जातं. माऊली म्हणते प्रयोजिला करी साधू कर्मात येया. म्हणून ओम तत् सत असं म्हणावं आणि मग यज्ञ, दान आणि तप सात्विक करून ती आचरावी. तरी येथून याची श्रद्धा उपलविली हो सर्वदा, जयाचे जाले बंधा उरो नेदी. भगवंत अर्जुनाला सांगतायत या ओंकाराविषयी तुझी अतूट श्रद्धा असू दे. आता ज्यांची श्रद्धा नाही त्यांना काय फळ? भगवंत सांगतात नामाचा, ओंकार नामाचा ज्यांनी मार्ग टाकला, श्रद्धा जे पाळत नाहीत, जे दुराग्रहाचं बल वाढवतात आणि प्रचंड संग्रह करतात त्यांना काय मिळतं? त्यांचं अधःपतन अटळ आहे. आणि म्हणून सन्मार्गाने जावं आणि सात्विकता वाढवावी. माऊली म्हणते अर्जुनाचा केवढा उपकार या जगतावर झाला. हा न पुसता आहे गोठी, तरी देवो का सोडिते गाठी, तरी कैसे नि आम्हा भेटी परमार्थासी. अर्जुनाला जर विषाद झालाच नसता तर भगवंतानी गीता सांगितलीच नसती आणि त्याच्यामुळे या जगावर उपकार झालाच नसता. माऊली म्हणते आत्मज्ञानाचं गाठोडं भगवंतानी उलगडलं अर्जुनासाठी आणि सगळ्यांचा, सगळ्या समाजाचा, राष्ट्राचा, अवघ्या मानवजातीचा लाभ झाला. एवढा आम्हा तुम्हा थोरू केला येणे उपकारू, म्हणून हा व्यास सहोदरू गुरुत्वे होय. अर्जुनाचा हा केवढा उपकार. म्हणून माऊलीनी अर्जुनाला काय म्हटले माहिती आहे? व्यासाचा हा भाऊच आहे. केवढं कर्तृत्व या अर्जुनाचं की या अर्जुनामुळे गीता सगळ्या जगाला ऐकायला मिळाली. म्हणून प्रत्येक माणसानं सात्विक यज्ञ आचरावा, सात्विक तप करावं, सात्विक दान द्यावं. एवढंच नव्हे तर आपल्या जीवनाला ईश्वराचं अधिष्ठान प्राप्त करून घ्यावं. ईश्वराचं अधिष्ठान प्राप्त झालं की प्रत्येक कर्माला पावित्र्य लाभतं, प्रत्येक कर्म सत्कर्मामध्ये बदलतं. आणि म्हणून ईश्वराचं नामस्मरण नित्य करावं आणि माणसाने परमार्थाचा गोमटा लाभ करून घ्यावा. हे सर्व संतांनी शिकवलं, हे भगवंतानी माऊलींनीही शिकवलं. आ आ आ आ आ बोल हरी बोल तू हरी हरी बोल, बोल हरी बोल तू हरी हरी बोल. केशव माधव गोविंद बोल, केशव माधव गोविंद बोल. बोल हरी बोल तू हरी हरी बोल, केशव माधव गोविंद बोल, केशव माधव गोविंद बोल. नाम प्रभु का है सुखकारी, नाम प्रभु का है सुखकारी, पाप कटेंगे क्षण में भारी. नाम का पीले अमृत घोल, अमृत घोल, अमृत घोल. बोल हरी बोल तू हरी हरी बोल, बोल हरी बोल तू हरी हरी बोल. केशव माधव गोविंद बोल, केशव माधव गोविंद बोल. शबरी अहिल्या सजन कसाई, नाम जपन से मुक्ति पाई. नाम की महिमा है बेतोल, है बेतोल, है बेतोल. बोल हरी बोल तू हरी हरी बोल, केशव माधव गोविंद बोल, केशव माधव गोविंद बोल. चक्रधारी भज हर गोविंदम, मुक्तिदायक परमानंदम, परमानंदम. हरदम कृष्ण मुरारी बोल, मुरारी बोल, मुरारी बोल. बोल हरी बोल तू हरी हरी बोल, बोल हरी बोल तू हरी हरी बोल. केशव माधव गोविंद बोल, केशव माधव गोविंद बोल, केशव माधव गोविंद बोल. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, आदिनाथ महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ.